नमस्कार मंडळी, श्री स्वामी सम समर्थ. दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून ते दसऱ्यापर्यंत या नऊ ते दहा दिवसांच्या कालावधीमध्ये अनेक ठिकाणी navratri चा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. तर यावर्षी सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून शारदीय navratri ला सुरुवात होणार आहे. तर navratri च्या या पहिल्या दिवशी अनेक जण आपापल्या परंपरेनुसार आपल्या घरामध्ये घटस्थापना करतात. घटस्थापना केल्यावरती प्रत्येकालाच वाटतं की आपले घट अतिशय चांगले आणि दाट उगवावेत, कारण काही जणांचं कसं होतं, घटस्थापना केल्यावरती त्यांचं धान्य चांगलं उगवत नाही. घटाला अनेक वेळा वास येतो, बुरा येतो किंवा काही जणांचं धान्य उगवलं तरीही तो घट पिवळा पडतो किंवा काही जणांचे धान्य कुजतं, त्यामुळे घटच उगवत नाही. अशा समस्या अनेक जणांना येत असतील आणि प्रत्येकाला वाटतं की आपले घट अतिशय चांगले उगवावेत, कारण घट चांगले उगवण्यामागे काही सुद्धा काहीतरी चांगले संकेत असतात. कारण अशी मान्यता आहे की आपला घट जेवढा चांगला आणि जास्त उगवेल तेवढी जास्त आपल्या घराण्याची भरभराट होते. आपल्या शेतामध्ये पिकाला बहर येतो किंवा आपल्याकडे वर्षभर ते भरभरून येतं, असे काहीसे विचार संकेत यामागे आहेत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचे घट चांगले उगवण्यासाठी काही टिप्स देणार आहे. जर तुम्ही सुद्धा या टिप्स वापरून घटस्थापना केली तर तुमचे घट अतिशय चांगले आणि दाटच उगवतील, कारण घट जेवढे जास्त चांगले उगवतील तेवढेच ते आपल्यासाठी शुभ असतं. त्यामुळे आपण घट उगवण्यासाठी अशा काही टिप्स पाहणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घटस्थापना करण्यासाठी आपण जी माती वापरणार आहोत ती रानातील काळी माती असावी. पण ही माती आपण देवासाठी वापरणार आहोत, त्यामुळे हिला वावरी असं म्हणतात किंवा काही ठिकाणी वैदिका पण म्हणतात. तर अशी वावरी आपल्याला घ्यायची आहे. अशी बाहेरची कुठलीही पांढरी माती किंवा लाल माती या घटासाठी वापरू नये, कारण यामध्ये घट चांगले उगवत नाहीत. फक्त शेतातल्या मातीमध्ये घट अतिशय चांगले उगवतात. फक्त रानातली काळी माती वापरत असताना ती आपल्याला चाळून अजिबात घ्यायची नाही. ती जाडसर अशी मोठी असावी, त्यामध्ये मातीचे छोटे छोटे दगड देखील असावेत. जाडसर माती आपल्याला यासाठी वापरायची आहे. जर तुम्ही माती चाळून घेतली आणि पुन्हा पाणी टाकलं तर त्याचा चिखल होतो, ती माती दबली जाते. फक्त मातीमध्ये मोठे खडे असतील तर ते फोडून घ्यावेत, पण माती अजिबात चाळून घेऊ नये. माती थोडीशी मोठी जाडसर घ्यावी, त्यामुळे ती माती भुसभुशीत राहते आणि आपण ज्यामध्ये घट बसवणार आहोत त्यामध्ये आपल्याला सर्वात खाली थोडासा मातीचा जाडसर असा थर घ्यायचा आहे. एकदम खाली पातळ पण असा थर देऊ नका, नंतर धान्य टाकल्यावर आपण पातळ थर देणार आहोत, पण खाली बेसला आपल्याला जाडसरच असा थर द्यायचा आहे आणि माती पण आपल्याला हलक्या हाताने अशी पसरून घ्यायची आहे, अजिबात हाताने दाबून वगैरे भरायची नाही. त्यामुळे माती भुसभुशीत राहते आणि घट अतिशय चांगले उगवतात, धान्याला चांगले अंकुर फुटतात. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घटस्थापना करताना आपण पेरण्यासाठी जे धान्य वापरतो ते अनेक जण पाच, सात, नऊ प्रकारचे घेतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे किंवा जेवढे असतील तेवढे घेऊ शकता, मात्र हे धान्य पण चांगलं असावं. गावाकडे अजूनही शेतकऱ्यांकडून असं धान्य मागून आणलं जातं एकमेकांकडून आणि मग घटस्थापना केली जाते. पण आता हल्ली शहरामध्ये असं काही मिळत नाही, त्यामुळे दुकानामध्ये पुड्या मिळतात पाच, सात, नऊ प्रकारच्या धान्यांच्या, तर त्या पुडीतील धान्य पण तुम्ही घेऊ शकता. ते धान्य मात्र मोठे आणि टपोरे असावे, पोकळ कुजलेले किंवा गेल्या वर्षीचे असतील तर ते धान्य यासाठी वापरू नका किंवा बारीक कण्या पण घेऊ नका. धान्य चांगले मोठे टपोरे असावे आणि जरी तुम्हाला असं वाटत असेल की या धान्यांमध्ये बरेच पोकळ धान्य आहे तर आपण एका वाटीमध्ये ते धान्य घेऊन त्यामध्ये पाणी टाकावं आणि मग पोकळ धान्य वरती येईल आणि धान्य आहेत ते खाली बसेल. मग वरती आलेलं पोकळ धान्य तुम्ही काढून टाकू शकता आणि खाली उरलेलं चांगलं धान्य आपल्याला घटस्थापनेसाठी वापरता येईल. असं चांगलं धान्य आपण पेरण्यासाठी वापरलं तर आपला घट अतिशय चांगला उगू शकतो. आणि काही जण असे पण म्हणतात की आमच्याकडे धान्य अजिबात उगवत नाही, त्या धान्याला अंकुर फुटत नाही, तर त्यांनी काय करावं, ते धान्य आहे ते सकाळी दोन ते तीन तास आधी पाण्यामध्ये भिजू घालू शकता किंवा आदल्या रात्री पाण्यामध्ये भिजू घातलं तरीही चालेल. आणि मग घटस्था स्थापनेच्या वेळी ते धान्य तुम्ही मातीमध्ये पेरू शकता, त्यामुळे त्या धान्याला लवकर अंकुर फुटतात. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे अनेक जणांना असं वाटतं की घट कशात घालायचे, म्हणजे काही जण टोपलीत घालतात, काही जण केळीच्या पानावरती घालतात, मात्र आमच्याकडे किंवा अनेक ठिकाणी अजूनही पत्रावळीवरती घट घातले जातात. मग ते पत्रावळी तुम्ही एखाद्या स्टीलच्या ताटामध्ये ठेवू शकता किंवा छोट्या स्टीलच्या पाटीमध्ये कुंड्यामध्ये ठेवली तरीही चालते, पण अगोदरच खूप छोटं पण भांडं घेऊ नका. काही जण टोपलीत घालतात.
टोपलीत सुद्धा घट अतिशय चांगले उगवतात. मात्र तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. टोपलीत जरी घातलं तरी त्या टोपलीखाली एखादी पाटी किंवा डबा ठेवलेला असतो, त्यामुळे एक्स्ट्राचं झालेलं पाणी आहे ते त्या डब्यामध्ये साठतं आणि आवश्यक तेवढेच पाणी घटाला मिळतं. त्यामुळे तुम्ही त्यामध्ये जरी घट ठेवले तरीही चांगले उगवतील. आणि पत्रावळी वरती असतील तर मग खाली एखादं ताट पाटी ठेवू शकता. मात्र आपल्याला योग्य त्या प्रकारे त्या घटाची काळजी घ्यावी लागेल. तर या ठिकाणी मी एक सांगायचं विसरले, अनेक जणांचं धान्य उगवत नाही, असं पसरून टाकलं तर त्याच्यासाठी सुद्धा एक चांगला उपाय आहे. तर त्यांनी काय करायचं, आपलं जे मका किंवा मोठं धान्य आहे ते तुम्ही पण असं मातीमध्ये पेरायचं आहे. तुम्ही मका खपली असं मोठं धान्य पेरू शकता आणि छोटं धान्य पसरून टाकू शकता. त्यामुळे सुद्धा तुमचे धान्य तुमचे घट चांगले उगवण्यास मदत होते. तसेच घटस्थापना करण्यासाठी अनेक ठिकाणी मातीचा घट वापरला जातो, पण बऱ्याच ठिकाणी अजूनही तांब्याचा तांबा किंवा स्टीलचा तांबा वापरतात. जर तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर तुम्ही वापरू शकता, पण जर तुमच्याकडे तशी पद्धत नसेल तर मात्र शक्यतो मातीचा घट वापरावा. कारण जर आपण असा मातीचा घट वापरला तर मातीच्या घटातून सतत थेंब थेंब पाणी पाझरत राहतं आणि आपल्या घटाला आवश्यक तेवढं थोडं थोडं पाणी मिळत जातं. यामुळे घट अतिशय चांगले उगवतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील कोणीही येतं आणि त्या घटाला पाणी ओततं, पण असं करणं चुकीचं आहे. कारण आपण जी घटस्थापना केलेली असते त्या घटाला योग्य त्या प्रमाणात आवश्यक तेवढे पाणी मिळालं तर घट खूप चांगले उगवतात. फक्त पाण्यावरच त्या घटाची वाढ वगैरे सगळं काही अवलंबून असतं, त्यामुळे पाणी योग्य प्रमाणातच मिळालं पाहिजे. त्यामुळे दररोज घटाला पाणी घालून खूप चिखल करायचा नाही, फक्त ती माती ओलसर राहील एवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि त्यामध्ये जर तुम्ही मातीचा घट ठेवलेला असेल तर त्यातून थोडं थोडं पाणी पाझरत राहत असतं, त्यामुळे आपल्याला आवश्यक तेवढंच पाणी घालायचं आहे. घटाला पाणी अगदीच तांब्याने ग्लासाने ओतायचं नाही, तर वरून फक्त थोडं थोडं शिंपडायचं आहे माती ओली होण्यापुरती. आणि त्यानंतर तुम्हाला वरची माती थोडी थोडी जेव्हा कोरडी दिसायला लागेल तेव्हाच मग तुम्ही पुन्हा एकदा पाणी शिंपडायचं आहे. तुम्ही एक दिवसाआड पाणी घालू शकता, मात्र दररोज किंवा दोन टाइम पाणी अजिबात घालू नका. कारण घटामध्ये जर जास्त पाणी झालं तर त्यामधील धान्य कुस कुजतं किंवा घटाला बुरा येतो, वास येतो किंवा घट उगवलेला असेल तरीही तो पिवळा पडतो. त्यामुळे जर तुम्ही योग्य प्रमाणात आवश्यकतेनुसार पाणी घातलं तर तुमचे घट नक्कीच चांगले उगवणार. त्याबरोबर अनेक जण काय करतात, मातीमध्ये सगळं धान्य मिक्स करतात आणि मग घटस्थापना करतात. पण काय होतं, बरंच धान्य एकदम तळाशी खाली जाऊन बसतं आणि मग ते आपण जास्त मातीचा थर लावल्यामुळे ते फार वरती येऊ शकत नाही, त्यामुळे खालच्या खाली धान्य कुजून जातं. त्यामुळे शक्यतो तसं न करता आधी तुम्ही मातीचा जाडसर थर लावा, त्यानंतर धान्य पसरून मातीचा पातळ थर लावा. ह्यामुळे धान्य चांगले उगवण्यास मदत होते. जर तसं मातीमध्ये मिसळून टाकलं तर बरंच धान्य खूप खाली जाऊन बसतं, त्याला लवकर अंकुर फुटत नाही, ते धान्य दाबलं जातं. तर तसं न करता आधी आपल्याला मातीचा थर देऊन मग त्यावरती धान्य टाकायचं आहे आणि त्यानंतर वरून थोडी माती टाकली की धान्य पण जास्त दाबलं जात नाही, त्याला अंकुर पण चांगले फुटतात आणि आपले घट पण चांगले उगवतात. आणि त्यानंतर सर्वात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर घट कुठे बसवायचे, तर तसं तर सगळेजण घट आपापल्या देवास देवघरासमोर किंवा देवघरामध्ये बसवतात. देवासमोर बसवताना आणि शक्यतो घट हे देवघरामध्येच बसवावे आणि जरी काही कारणास्तव तुम्ही तिथे बसू शकत नसाल तर दुसरीकडे पण बसू शकता, पण तिथली साफसफाई करावी आणि योग्य ती जागा आणि दिशा निवडून तुम्ही घटस्थापना करू शकता. पण आपण ज्या ठिकाणी घटस्थापना केलेली आहे, घट जिथे बसवले आहेत त्या ठिकाणी थोडीशी हवा लागली पाहिजे याची काळजी घ्यावी, कारण प्रत्येक वनस्पतीला योग्य तो सूर्यप्रकाश, पाणी, वारा असं सर्व काही मिळालं तर ती वनस्पती खूप चांगली उगवते. आपण सूर्यप्रकाश तर मिळू शकत नाही, पण उबदारपणा नक्कीच मिळू शकतो, कारण आपण navratri मध्ये घटाजवळ अखंड दिवा लावलेला असतो, त्याचा उबदारपणा आपल्या घटाला नक्की मिळेल. आणि त्याचबरोबर थोडीशी हवा जरी लागली तरीही ते घट चांगले उगवतात. फक्त अखंड दिव्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता बाजारामध्ये काचेचे आवरण असलेले दिवे मिळतात, त्या पद्धतीचे दिवे तुम्ही वापरले तरीही चालू शकतं, म्हणजे दिवा विझणार नाही. त्यामुळे दिव्याचा उबदारपणा तर मिळेल आणि थोडीशी हवा लागली त्याबरोबर योग्य ते पाणी मिळालं तर घट का नाही चांगले उगवणार. त्याचबरोबर घट चांगले उगवण्यासाठी अशी एक टीप आहे की जी नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही, ते म्हणजे दिवसा आपल्याला थोडीशी घटाला हवा लागून द्यायची आहे आणि संध्याकाळी मात्र एखादा मोठा भांड किंवा टोप किंवा काही ठिकाणी पातेलं म्हणतात, तर ते पातेलं तुम्ही स्वच्छ करून त्या घटावरती झाकायचं आहे. फक्त त्यावरच नारळ हलणार नाही किंवा त्यातील अंकुर आहे ते इकडे तिकडे विस्कटणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. अखंड दिव्याची पण काळजी घ्यायची आहे आणि मग ते पातेलं किंवा टोप त्यावरती आपल्याला झाकून ठेवायचं आहे रात्रभर आणि सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर मग तुम्ही ते पातेलं किंवा टोप काढायचं आहे आणि दिवसभर तुम्ही या घटाला हवा लागून देऊ शकता. अशा पद्धतीने सुद्धा घट शंभर टक्के चांगले उगवतात, कारण रात्रभर घटाला उबदारपणा मिळतो आणि सकाळी ते टोप उघडायचं म्हणजे घटाला चांगली हवा लागते, योग्य त्या प्रमाणात वारं लागतं, त्यामुळे घट चांगले उगवतात. तर अशा पद्धतीने तुम्ही घटस्थापना करून योग्य त्या प्रमाणात घटाची काळजी घेतली, मी सांगितल्याप्रमाणे टिप्स वापरल्या तर नक्कीच तुमचे घट शंभर टक्के चांगले उगवतील. धन्यवाद.